मंदिरामधील गर्दीचा फायदा घेत अज्ञात मुलीने एका इसमाचा खिसा कापून 50,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे.
समर्थनगर येथे राहणारे सुहास रामगोपाल जाखोटिया हे शुक्रवारी सकाळी 11:40 वाजता बँकेत पैसे भरण्यापूर्वी ते सिव्हिल हॉस्पिटल येथील लक्ष्मी मंदिर येथे देवीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये गेले असता त्या ठिकाणी एका अज्ञात मुलीने चालाखीने सुहास रामगोपाल जाखोटिया यांच्या खिसा कापून 50,000 रुपये चोरून पळून गेल्याची घटना शहरात घडली आहे. ही घटना संपूर्ण CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान सुहास रामगोपाल जाखोटिया यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
हां, मी सुहास जाखेटिया. काल बँकेत पैसे भरायला निघालो होतो. त्यावेळी पहिला मी लक्ष्मीचे दर्शन, शुक्रवार होता म्हणून लक्ष्मीचे दर्शन घ्यायला गेलो आणि त्यावेळी माझ्या खिशात 50,000 रुपये होते. ते 50,000 रुपये एका अज्ञात व्यक्तीने माझ्या खिशातून काढले. तर ते मला पैसे त्वरित लवकरात लवकर मिळावे हे मी पोलिसांजवळ.
तुम्ही पैसे कुठे भरायला गेलता?
पैसे आंध्र बँकेत भरायला गेलो होतो, भरायला चाललो होतो. त्याच्या आधी हे हे झालं.
कुठे गेलता मग तुम्ही?
लक्ष्मीच्या देवळात गेलो होतो. लक्ष्मीच्या देवळात लगेच मला ते जाणवलं. मी ताबडतोब बाहेर आल्यावरती सांगितलं की बाबा माझ्या खिशातले पैसे गेलेत. मग तिथं CCTV असल्यामुळं ते कोण काढलं ते ती हे झालेलं आहे त्यामध्ये.
मग पोलिसांनी काय तपास चालू आहे का?
पोलिसांचा तपास, काल फिर्याद दिलेली आहे. त्याची FIR copy पण आणलेली आहे.
तपास चालू आहे.
तेच पोलिसांनी लवकरात लवकर तपास करा.
जाखोटिया यांच्या फिर्यादीवरून एका अज्ञात मुलीविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे हवालदार काळे हे करत आहेत.